2023 या वर्षातील खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली आहे. 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपयांची मदत देण्यात आली आहे, तर 2 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5000 रुपये मंजूर करण्यात आले. पुणे जिल्ह्यातून यंदा गुलाबाच्या 75 लाख फुलांची निर्यात झाली आहे. दरवर्षी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं जगभरात आणि देशांतर्गत बाजारपेठांमध्ये सुद्धा गुलाबाच्या विविधरंगी फुलांना प्रचंड मागणी असते आणि त्याचवेळी गुलाबाच्या फुलांना चांगला भाव मिळत असल्यानं शेतकरी सुखावलाय. पावसाच्या तडाख्यासह आणि आता सन बर्निंगमुळे द्राक्षाचं मोठं नुकसान होत आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्यात करण्यात योग्य द्राक्ष मालाची उपलब्धता कमी असताना काही ठराविक निर्यातदार दर पाडून खरेदी करत असल्याचं समोर आलंय. त्याचमुळे व्यवहार करताना घाई नको, योग्य दरानंच व्यवहार करा असं आवाहन करण्यात आलंय. दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Beed जिल्ह्यात 2000 हेक्टरवर फळबागांची लागवड करण्यात येते आहे. गेल्या 2 वर्षात फळबागांचं क्षेत्र सुद्धा वाढलंय, त्यामुळे फळबाग धारक शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे. तसेच शेतकऱ्यांना 2,24,000 रुपयांचं अनुदान सुद्धा आता मिळणार आहे. सिंधुदुर्गात शासकीय धान खरेदी योजनेमध्ये शेतकऱ्यांची ई पीक नोंदणी केली तरच धान खरेदी केली जाते. त्याचमुळे यंदा मागील वर्षापेक्षा 692 पेक्षा जास्त शेतकरी योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. त्याचबरोबर यंदा भात खरेदी दर प्रति किलो 2300 रुपये अधिक बोनस दिला जाणार आहे. जालन्यात कोथिंबीरीला कवडीमोल भाव मिळताना बघायला मिळतोय. त्यामुळे हवालदिल झालेल्या वाटूरमधील शेतकऱ्यांना कोथिंबीर रस्त्यावर फेकून दिली आहे. सध्या बाजारामध्ये आवक वाढल्यानं भाजीपाल्याच्या दरात सुद्धा घसरण होताना बघायला मिळते. बाजारामध्ये सध्या आलं पिकाची घसरण सुरूच असल्याचं बघायला मिळतंय. तर मागील महिन्याच्या तुलनेमध्ये गाडीमागे 1 ते 1,500 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे आलं उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. दरम्यान सध्या आल्याला प्रति गाडी 7,500 ते 8,000 रुपये दर मिळतोय. वर्ध्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी तांत्रिक अडचणीमुळे सीसीआयची कापूस खरेदी बंद ठेवण्यात आली आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांना सीसीआयला कापूस विक्रीसाठी प्रतीक्षा करावी लागेल. दरम्यान लवकरात लवकर कापूस खरेदी केंद्र सुरू करा अशी मागणी आता शेतकरी करतायत. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य कमी होत असल्यानं आयात मालाचे सुद्धा भाव वाढतायत. खाद्यतेलाचे भावही किलोमागे 5 ते 6 रुपयांपर्यंत वाढलेले आहेत. पामतेल, सोया तेल, सूर्यफूल आणि तेल, सरकी तेलाचेही भाव वाढल्याचं बघायला मिळतं. तसेच आयात फळं, भाजीपाला आणि सुक्या मेव्याचे सुद्धा भाव वाढलेले आहेत.